कोणत्याही इलेक्ट्रिक उपकरणाशिवाय रवी, बीटर, चमचा, विस्क कशाचाही वापर न करता रवाळ असं तूप काढण्याची एक सोपी पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. यासाठी साईचं विरजण लावून ठेवलेली ही साय मी एका परातीमध्ये काढून घेत आहे. ही प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. 10 ते 12 दिवसाची फ्रीजमध्ये साठवलेली साय त्याला बाहेर काढून एक दिवस विरजण लावून बाहेर ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर ही साय वापरलेली आहे. आता आपण घरामध्ये असणाऱ्या साध्या वाटीच्या साह्याने याला फेटायला सुरुवात करणार आहोत आणि हे सगळं एकजीव करण्याचा प्रयत्न करणार आहोत. वाटीचा वापर आपण केल्यामुळे हाताची उष्णता ही लोण्याला लागत नाही आणि लोणी वितळत नाही. साधारण 2 ते 3च मिनिटात आपल्याला लक्षात येईल की याचं पाणी वेगळं निघायला लागलेलं आहे आणि लोण्याचे गोळे वेगळे तयार व्हायला लागलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता, जसं जसं तुम्ही फेटत जाता तसं तसं हे पाणी वेगळं व्हायला लागलेलं आहे. आणि आता हाताने आपण सहज लोणी हे वेगळं करू शकतो. अशा प्रकारे आपण सुरुवातीला लोणी वेगळं करून घ्यायचं आहे. सर्व लोणी एकदा बाजूला काढल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एकदम थंड पाणी घालायचं आहे आणि थंड पाण्याने हे पुन्हा धुवून काढायचं आहे. यामुळे स्वच्छ लोणी मिळायला आपल्याला मदत होईल आणि जास्तीचा आंबटपणा याचा कमी होईल. सर्व लोणी 2 ते 3 पाण्याने या पद्धतीने धुवून घेतलेलं आहे. मंद आचेवर लोणी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला लक्षात येईल की लोणी वितळायला सुरुवात झालेली आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर आपल्याला या पद्धतीचं तूप तयार झालेलं दिसेल. तूप व्यवस्थित कडलं आहे की नाही हे बघण्यासाठी त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडावं आणि तडतडल्याचा आवाज येत आहे की नाही हे चेक करावं, म्हणजे तूप व्यवस्थित कडलं आहे हे आपल्याला लक्षात येईल. गॅस बंद केल्यानंतर देखील तूप उकळण्याची ही प्रक्रिया थोडा वेळ सुरूच राहते. त्यामुळे तूप तडतडल्यानंतर लगेचच गॅस बंद करावा, नाहीतर करपण्याची शक्यता असते आणि तुपाचा रंग, चव आणि टेक्स्चर हे देखील बिघडू शकतं. तरी खालच्या बाजूने थोडीशी ब्राऊन होण्यासाठी सुरुवात झाली की तूप तयार होण्याची ही देखील एक खूण म्हणून ओळखावी. तूप थोडंसं कोमट झालं की गाळणीच्या साहाय्याने ते व्यवस्थित गाळून एका बाटलीमध्ये साठवून ठेवावं. अशा या सात्विक पद्धतीच्या तुपाचं रोजच्या आहारामध्ये सेवन करावं. Marathi Katta Kitchenला न विसरता सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्ही आणखी काही वेगळी पद्धत वापरत असाल तर कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.